सांगलीकर नमस्कार. ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावरती मी आता आहे आणि या नदीतून बोटीच्या माध्यमातून आम्ही एका छोट्याशा बेटावर असलेल्या मंदिरामध्ये जाणार आहे.
तर हे आहे ब्रह्मपुत्रेचं विशाल पात्र, ज्यातून बोटीनं आम्ही या स्पॉटला निघालेलो आहोत आणि समोरच्या बाजूला आम्हाला एका छोट्याशा बेटावरती काही झाडी आणि या झाडीमध्ये मंदिर दिसते. थोडंसं चढून आल्यानंतर आम्हाला काही दगडामध्ये गणपतीच्या मूर्ती कोरलेल्या दिसल्या आणि या मार्गावरती साधारण 80 पायऱ्या चढून आम्ही वरती मंदिराकडे आलो आहे.
हे आहे उमानंद मंदिर. गुवाहाटी जवळच्या ब्रह्मपुत्रा नदीमधल्या जगातल्या सर्वात नदीतल्या लहान बेटावरती हे वसलेलं आहे.
या मंदिरामध्ये छोटंसं भुयार आहे आणि समोरच आम्हाला सांगलीच्या गणपती मंदिरासारखी एक कमान दिसली आणि ते आश्चर्य वाटलं. हे मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी भुयार आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर एक महादेवाची पिंड आहे आणि उमानंद म्हणजे पार्वतीच्या नावानं हे मंदिर ओळखलं जातं.
तर हा होता पहिल्या दिवशीचा ब्लॉग. उद्या आम्ही कुठं जातोय हे तुम्हाला ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवेनच. तर तोपर्यंत बाय बाय.